हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya news Marathi.
Janubai city phase one घेऊन येत आहे सुमारे सात एकर क्षेत्रफळ असणारा कलेक्टर एन ए प्लॉटचा भव्य प्रकल्प. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. phaltan पासून चार किलोमीटर अंतरावर निसर्गरम्य वातावरणात सर्व सुखसोयीयुक्त plot Janubai city phase one. आमचा पत्ता जाधववाडी, झिरपवाडी रोड, गुंडगे तालीमच्या शेजारी. संपर्क क्रमांक अमोल सस्ते सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणतीस एक्क्याण्णव एकोणपन्नास आणि मंगेश खंदारे सत्तर अडतीस पंचावन्न बहात्तर अठरा.
आज राज्याचे उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली चार तालुक्यांचा नीरा उजवा कालव्याच्या शेतकऱ्यांचा मोर्चा काढण्यात आला. याच्या मागचं कारण की इलेक्शन कालावधीमध्ये इथले जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत जाधव यांनी अत्यंत निष्काळजीपणाने कॅनॉलच्या पाण्याचं वाटप हे अत्यंत चुकीच्या पद्धतीनं केलं आणि इलेक्शन संपल्या संपल्या कॅनॉलच्या दुरुस्ती या नावाखाली कॅनॉल अचानक बंद केला की जो कालवा सल्लागार समितीमध्ये वीस तारखेपर्यंत चालणे अपेक्षित असं यांनीच लेखी रिपोर्ट दिलेले आहेत सगळ्यांनी. आज अकरा तारखेला बंद झालेला आहे, लोकांची भरणी राहिलेली, उभी पिकं जळायला लागलेली आहेत, जनावरांना प्यायला पाणी नाही अशी परिस्थिती आहे. आणि आता आम्ही या ठिकाणी निवेदन द्यायला आलतो फक्त ठराविक प्रमुख प्रमुख लोक चारी तालुक्यात, आणि निवेदन देताना यांची सगळ्यांची उडवा उडवीची उत्तर आहेत, कोणी जागेवर नाही या ठिकाणी जबाबदार व्यक्ती. इथले एस सी जे अधिकारी आहेत त्यांना काहीच माहिती नाही आहे. प्रश्न आमचा हा होता की जो पाणी तुम्ही दुरुस्तीच्या नावाखाली बंद केलेला आहे, मग ते कालवा सल्लागार समितीची परवानगी काढूनच बंद केलेला आहे ना तुम्ही, म्हणजे कालवा सल्लागार समितीनं पाणी राखीव ठेवलेलं होतं द्यायला, दुरुस्तीमुळं बंद झालं आणि आता सांगतायत की पाणीच उपलब्ध नाही धरणामध्ये. म्हणजे उडवा उडवीची आणि फसवा फसवीची उत्तर आहेत. आता या सगळ्या लोकांच्या दबावापोटी त्यांनी शब्द दिलेला आहे की एक आठवड्याच्या आत कालवा दुरुस्त करू. बाकीचं आता आमदार रणजितसिंह मोहिते पाटील साहेब असतील, महाराज साहेब असतील आणि सावंत साहेब असतील, हा, चव्हाण साहेब आणि मी स्वतः सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादांशी बोललो. लोकांची मानसिकता काय आहे, काय परिस्थिती आहे हे सांगितलेलं आहे. चंद्रकांत दादांनी शब्द दिलेला आहे की अजितदादांशी बोलून कालवा सल्लागार समितीची बैठक लावून या भागातल्या लोकांना ज्यांची भरणी निघायची राहिलेली आहे, एवढे दुष्काळाला तोंड देत आहेत, तर या दृष्टिकोनातून लवकर बैठक घेऊन कसं पाण्याचं नियोजन करता येईल आणि संबंधित अधिकाऱ्यांना आदेश देता येतील. आम्ही विनंती केली की फिजिकल बैठक लावण्यापेक्षा ऑनलाईन बैठक लावा आणि लवकरात लवकर निर्णय करावा. चंद्रकांत दादांनी तसा शब्द दिलेला आहे की बैठक लावून आणि प्रश्न निकाली काढू म्हणून. आम्ही वेळ देतोय आता, नाही तर निवेदन द्यायला होतो, नंतर भव्य मोर्चा चालू एक फाटा एक शेतकरी कुठं नाही राहील.
स्वप्नातला बंगला हवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटीमध्येच हवा. phaltan शहरापासून अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी, हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. Green view city, Kurwali Khurd. Booking संपर्क विनोद घाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार.